नमस्कार, तुम्हा सगळ्यांना ही साडी माहीतच आहे, आजकाल भरपूर ट्रेंडमध्ये आहे आणि त्यात ही सिव्ल्स पण, आणि भरपूरशा अशा रीलमध्ये ही लेस जी आहे ती इथे लावताना दिसते. पण या लेसचं एवढं वेट आहे की याचा पॅटर्न जो आहे खाली लावला तर आपण दिसणारच नाही. तर ही लेस आहे माझ्याजवळ आणि यांना खाली लेस नको हवी होती, म्हणजेच वेट जास्त येऊन ती फ्रिल जी आहे व्यवस्थित दिसली नसती. ही गळ्याला लावायची आणि ही लेस जी आहे ही चिपकवून आहे. बघू शकता इथे ही लेस जी आहे ही चिपकवून आहे. मी काढण्याचा प्रयत्न केला तर इथनं क्रॅक गेली. तर आता मला ही पण लेस जी आहे गळ्याला चिपकवावीच लागणार. आता इथे मी कट करून घेतली. कट करून झालं की आता आपल्याला काय करायचं आहे, आपण असं तर सरळ सरळ जे आहे लावू शकत नाही, कारण की फॅब्रिक आहे. एकतर काय करायचं, कैचीने कट करून घ्यायचं असं वरचं वरचा पार्ट, म्हणजे जास्त प्रॉब्लेम होणार नाही. आता एखादी अगरबत्ती घ्यायची किंवा लायटर घ्यायचं, अशा पद्धतीने हलकं जे आहे त्याला जाळून घ्यायचं, म्हणजे हे कुठे रुतणार नाही किंवा फॅब्रिक जो आहे तो व्यवस्थित दिसतो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळ्या पार्टला आपण असंच जे आहे करून घ्यायचं. इथे बघा, हे साईडचं फॅब्रिक जे आहे ते मी जाळून घेतलेलं. हा आपला नेक आहे, गळा. आता याला लेस लावायची तर मी हात शिलाई करणार नाही, कारण की हे आतमध्येच हाईड होऊन जातं. मोजून घ्यायचं, दहा इंचाचा गळा होता तर तिथे लेस बसतं की नाही, तर इथे बघा इझिली बसतं. आता आपण जे आहे इथे <coughs> पानाचा आकार दिला होता, तर इथपर्यंत मी ही लेस चिपकवणार आणि नंतर कट करून परत चिपकवणार, म्हणजेच जे आहे आपला पॉईंट दिसायला हवा. हा इथे मी गम घेणार आणि हा मी इथे आधी कॉर्नरला लावून घेणार. याच्याऐवजी तुम्ही फॅब्रिक ग्लू घेतला तरीही चालेल. इथपर्यंत आलं की बघा इकडे असं टर्न होतो का नाही, तर हा पार्ट जो आहे एवढा मी असा कट करणार क्रॉसमध्ये.
तसंच आता आणखी असं वरून लावत आणायचं आहे इथपर्यंत. आता बघा हा पार्ट पण मी सरळ सरळ इथपर्यंत आणून घेतलेला आहे. आता हा हा पार्ट पण आता इथे बघू शकता ही एवढी लेस आपली उरलेली आहे, तर इथे पण मी असं क्रॉसमध्ये कट केलेला आहे. म्हणजेच हे दोन्ही पॉईंट असे जॉईन झाले की शेप जो आहे आपला लेसचा किंवा नेकचा हा व्यवस्थित दिसतो. अशा पद्धतीने मी इथे ॲडजस्ट करून घेतलेला आहे आणि तुम्ही आता बघू शकता. इथे तुम्ही श बघू शकता की आपली बरोबर लेस जी आहे ती व्ही शेपमध्येच लागलेली आहे.